सर्वांना नमस्कार. आज मुलांसाठी आम्ही सरप्राईज देणार आहोत आणि हे सरप्राईज त्यांना ओपन केलेलं नाही आणखी. आजच्या सरप्राईजमध्ये आहे पनीर भाजी, पालक पनीर. पालक पनीर हे मुलांसाठी बनवलं आहे, पण त्यांना आणखी माहीत नाही की त्यांच्यासाठी आज पालक पनीरचं बेत आहे. आपण त्यांची रिॲक्शन वाढल्यानंतर पाहणार आहोत. सध्या स्वयंपाकाची तयारी सुरू आहे. जो स्वयंपाक झाला की मग त्यांना गरम गरम वाढण्यात येईल. पालक पनीरसोबत कोशिंबिरीचा बेत आम्ही घातला आहे, तर आता त्याची तयारी आपण करत आहोत. कोणते?
कशाची वडे?
हे पाय आता आपण काय, हे पाय छान छान काय केलं तू
वडे पाहिजे.
हे बघ काय केलंय.
सांग.
नाही, मला वडे,
हे काय केलं पाय ना अगोदर.
मला वडे पाहिजे.
ते का वडेच वडेच पाय दाखव रे वडे.
हे बघ.
शेवदाण्याचे वडे.
अरे शब्दांचे वडे काल केले आपण.
अरे, तू पालक पनीर किती खातो?
हे पाय काय केलं, काय छान छान पनीर पाय किती छान.
आवडतं ना तुला?
मामा, मला पाहिजे.
अरे तुझ्यासाठी सरप्राईज केला आम्ही पनीरचं.
तुला आवडतं ना पनीर? हॉटेलमध्ये कसं खातो?
हे पाय किती छान छान पनीर आहे.
मला साबुदाणा वडे पाहिजे.
साबुदाणा वडे काल नाही खाल्ले का? पण दररोज साबुदाणा वडे असते पुढं.
हा, मला पाहिजे.
दररोज मस्त खात जा.
हे पाय किती छान छान भात आहे, जिरा राईस हे.
मला
काय पाहिजे तुला?
मला
काय पाहिजे?
मला
एवढं खाल्लं का मग मी साबुदाणा वडा करणार.
संध्याकाळी संध्याकाळी साबुदाणा वडा. अरे पाय ना किती भारी पनीर आहे, जिरा राईस आहे, पोळी आहे. आणि तिकडे पलीकडे काय लपलं इकडे बाबू? हे कोशिंबीर आहे, किती छान छान.
कोशिंबीर पण.
काय पाहिजे तुला? बरं चल, ते वडे दे बरं कालचे. कुठे आहेत कालचे वडे? बरं चालेल. तू तर मला साबुदाणा वडे आवडत नाही तुला. हं? आवडते का साबुदाणा तुला? मम्मीला म्हण साबुदाणा वडे कर उद्या संध्याकाळी.
नाही. आता.
आता हे कोणी खाईन?
आता हे कोण खाणार?
पनीर कोण खाईन आपलं?
कालच टाकायचं ना मला.
अरे इथं ठेवायचे ना.
कुठं ठेवायचं?
हे धर साबुदाणा.
धर.
इकडं.
तिकडं. आणि हे पनीर कोण खाईन मग आता आपलं?
हे धर.
घे तुझं ताट घे.
धर बाय. मूड पोळ्या आहे माझा बाबाला विचार.
ते तुझं आहे.
धर. धर गं.
मला पाहिजे पाहिजे पाहिजे.
घे. आत हे खाल्लं का मग लगेच हे संपलं का लगेच वडे.
मग तू एवढं खाल्लं तर मी
मम्मी तोपर्यंत टाक भिजायला, साबुदाणा भिजायला टाक.
साबुदाणा वडा.
हे पाय, ते पाय भिजू घाला चालल्या पाय.
साबुदाणा भिजू घालावं लागतं.
थोडा.
हा आता कसं काय
साबुदाणा तर भिजून दे त्याला.
सुरू कर, सांग बरं मला खाऊन कसं झालं. हा, दीदी सांग, तू नाही सांगायचं मग बाबू.
जे टाकन त्याला.
हा. काय टाकतात?
याच्यात टाकायचं, एका याच्यात पण टाक.
काय टाकतात त्याच्यात? तूप.
हा.
बाहेर लागतो भाकरी काय.
बर हा तर फोन का सांग
तू टाकलं का?
हा सांग बरं का
मम्मीला, सांग बरं कसं झालंय सांग. काय ना खाऊन सांग ना कसं झालं ते, नंतर पाय व्हिडिओ.
हो, हो. झालं का?
हा नाही झाला अजून, तू सांगत नाही मग कसं काय होईल?
झालं.
तू काय तू सांग बरं कसं झालं.
तिखट आणि मस्त झाले.
ठीक आहे,
हा.
ठीक झालं का? आणि कोशिंबीर?
कोशिंबीर माहित माहित नाही कोशिंबीरच.
हा माहित नाही मग खाय ना मग माहित नाही.
नाही, कोशिंबीर आवडत नाही मला.
आवडत नाही आम्ही किती कुठं नाही केला आम्ही.
कोशिंबीर नको. कोशिंबीर नको.
कोशिंबीर नको, खडील द्यायची काय? दे म्हणजे पनीर पाय बरं खाऊन कसं झालं.
कोशिंबीर का?
बरं काढतो मी, तू पनीर तर खाय पहिलं.
तुम्ही कोशिंबीर करा.
अरे मग तू खाऊन तर पाय ना पहिलं. हम्म कशाने काढायचं त्याला?
असं भिजून का हो?
तू टाक तुझ्या हातात,
नाही,
तू टाक ना, मला टाक ना.
तुम्ही टाका.
मग तू काय कामाचं आहे?
एक माझ्या हातात नाही का?
होय हो. आणि मग माझ्या हात गंधले माहिती का?
हात धुवायला.
बरं, चालेल, चल आता खाऊन सांग कसं झालं.
मम्मी, हात धुतलं. हात धुतलं.
हे आमचं घरगुती पनीर, कलर एक छान आलेला आहे.
हात धु.
त्यानंतर कोशिंबीर पण एकदम सुरेख दिसते. तर आता आपण पनीरची मजा घेऊया.
हात धुवायचे ना. ओवीने मला तुला मारलं होतं.